आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
बातमी लावल्याच्या कारणावरून तडीपार, गुंडाकडून पत्रकारास फोनवर जीवे मारण्याची धमकी. जालना तालुक्यातील पुणेगाव येथील अरविंद चव्हाण यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्याने त्यांच्यावर जालना जिल्हा हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. तालुका पोलीस ठाण्यात त्याची नोंद करण्यात आली आहे. जालना जिल्हा हद्दपार असलेल्या अरविंद चव्हाण याची बातमी महाराष्ट्र जी बी एस न्यूजचे मुख्य संपादक गणेश सातपुते यांनी त्यांच्या न्यूज चॅनलवरती प्रसारित केली असल्याने त्याचा राग प्रथम मनात धरून अरविंद भाऊसाहेब चव्हाण यांचा भाऊ राजू भाऊसाहेब चव्हाण याने दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी एक वाजता फोनवरून तुझा यूट्यूबवर माझ्या भावाबद्दल बातमी का लावली असे म्हणून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यावरून तालुका पोलीस ठाण्यात एक मेला तक्रार दाखल करण्यात आली. या तक्रार दाखल केल्याचा राग व बातमीचा राग मनात धरून अरविंद भाऊसाहेब चव्हाण जो जालना जिल्हा हद्दपार आहे याने दिनांक सतरा मे रोजी तीन वाजता फोनवर कॉल करून तू माझी व माझ्या भावाच्या विरोधात बातमी का लावली, परत त्याच्यानंतर तू आमची बातमी तुझ्या न्यूज चॅनलवर लावली तर तुला मी जीवे ठार मारून टाकील अशा धमक्या दिल्या. म्हणून या हद्दपार अरविंद चव्हाण याच्यावर कठोर कारवाई करावी. या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसेच माझ्या जीवाचे बरे वाईट झाल्यास हे दोघे भाऊ जबाबदार राहतील असे गणेश सातपुते यांनी सांगितले.
हां, आपणास काही एका आरोपीनं म, धमकी वगैरे दिलेली आहे, काय माहिती सांगताल?
अ, नमस्कार, मी गणेश बाबुराव सातपुते. अ, माझं Maharashtra G B S news channel आहे आणि मी त्या चॅनलचं संपादक आहे. तर अ, विषय असा आहे की तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अनेक गुन्ह्यामध्ये असणारा अरविंद भाऊसाहेब चव्हाण याला माननीय एस डी एम कार्यालय यांनी एक वर्षाकरता हद्दपार केले होते आणि अ, मला तालुका पोलीस स्टेशनमधून प्रेस नोट भेटली. त्या प्रेस नोटच्या आधारे मी बातमी लावली होती त्याची. त्या बातमीचा राग मनात धरून आरोपीच्या लहान्या भावाने मला शिवीगाळ करून जीवे मारायची धमकी दिली. त्याच्यानंतर एवढ्यावर थांबला नाही, तर त्याच्यानंतर जो मुख्य आरोपी आहे अरविंद भाऊसाहेब चव्हाण, तडीपार झालेला व्यक्ती, ह्या व्यक्तीनं सुद्धा मला काल अ, दे अ, अ, समजा तीन वाजून अडतीस मिनिटाला अ, धमकी दिली आणि तुला जीवे मारून तुला जीवे मारून टाकी, तुलाच पत्रकार झाला का? आणि त्याच्यानंतर अ, ते एवढ- एवढं थांबलं नाही तर माझ्या पत्नीलासुद्धा त्यांनी अश्लील भाषेमध्ये अ, वापरले अ, की बाबा असं करीन तसं करीन. तर नंतर मग तेवढं झाल्याबरोबर थांबलं नाही आणि त्याच्यानंतर मी अ, पोलीस लोकाला मी क काही समजत नाही, पोलीस कर्मचारी काय करतील प बघू दे आणि ते अ, तुला एस पी पुढे नेईन, तुला तिथं पण सांगतो काय झापका आहे, असं सुद्धा त्याने बोललं होतं. तर त्या अनुषंगाने मी अ, तालुका पोलीस ठाण्यामध्ये आलो. ते तर ती अ, घटना होती दह्यांतरवाली इथली, पण ते मला लक्षात नाही आलं. त्याच्यामुळं मी अ, रात्री अ, घनसावंगी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अ, जो मुख्य आरोपी आहे भाऊ अ, अरविंद भाऊसाहेब चव्हाण याच्या अ, विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तर अ, प्रशासनाला माझी एवढी विनंती आहे की आपण असे जे गुन्हेगार लोक आहे यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी अशी मी मागणी करतो.